Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.
तब्येत बरी नसल्याने आईवडिलांबरोबर कामाला न जाता डोंगरावर गेलेल्या तरुणाने केलेली चेष्टा मस्करी सहन न झाल्याने मावस भावाने डोक्यात दगड घालून तरुणाला जबर जखमी करण्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत किरण शेळके यांनी लोणीकंद पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून त्याचा मावस भाऊ पोपट गाडे याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे आईवडिलांसह पेरणे गावात राहत असून आजूबाजूचे गावात व परिसरात ऊस तोडणीचे काम करतात. त्यांची चुलत मावशी, काका, मावस भाऊ पोपट गाडे व शरद गाडे त्यांच्या सोबत असतात. पाच सप्टेंबर रोजी किरण शेळके याची तब्येत बरी नसल्याने तो आई-वडिलांबरोबर गेला नाही. घरात एकट्याला करमत नसल्याने तो घराजवळच्या डोंगरावर जाऊन बसला. त्यानंतर थोड्या वेळातच डोंगरावर त्याचा चुलत मावस भाऊ पोपट गाडे हा आला. ते गप्पा मारत असताना एकमेकांची चेष्टा मस्करी करत होते. दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास पोपट गाडे याला ही चेष्टा मस्करी सहन झाली नाही. त्याने शिवीगाळ करून तुझ्याकडे बघतो अशी धमकी दिली. तेथे पडलेला दगड उचलून तो दगड किरण याच्या डोक्यात मारला. त्यामुळे किरण खाली पडला. त्याच्या गालाला जमिनीवरील दगड लागला. त्यातून रक्त येऊ लागले. त्यानंतरही पोपट गाडे याने दोन तीन वेळा दगडाने डोक्यात मारून त्याला हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तो दगडाचा मार चुकवून तेथून पळत घरी आला. त्याच्यावर ससून रुग्णालयात उपचार केल्यानंतर त्याने फिर्याद दिली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक घोरपडे तपास करीत आहेत.